आज पंधरा ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिवस. स्वातंत्र्य म्हणजे नक्की काय बरं? आपण सर्वजण आज स्वतंत्र आहोत का? मनात हे प्रश्न येतात. स्वातंत्र्य म्हणजे मी माझा निर्णय घेऊन तो अंमलात आणू शकणं, माझं आयुष्य कसं जगायचं हे ठरवून त्याप्रमाणे जगू शकणं. आज सर्वांना असं करता येतंय का? खास करून महिलांना असं करता येतंय का? महिला तर पितृसत्ताक समाज व्यवस्थेत भरडल्या जातात आणि संविधान खरं आपलं सर्वांना समान हक्क आणि अधिकार देतं, पण ते कागदोपत्रीच राहताना आपण व्यवहारात बघतोय आणि व्यवहारात महिलांना बहुत करून दुय्यम वागणूक मिळते. स्वातंत्र्य म्हणजे विवेकी, वास्तववादी, माणुसकीच्या आधारावर निर्णय घेऊन तो अंमलात आणू शकणं होय. स्वातंत्र्यातून हिंसाचार होऊ नये. आज सोशल मीडियावर असंख्य फॉलोअर असतील, पण संकटाच्या वेळी किती जण बरं मला मदतीसाठी धावून येतात? आपली नाती आपण खरंच जपतोय का? माणुसकीच्या पायावर आपली वर्तणूक होतेय का? जरा विचार करून पाहूया. सोशल मीडियाचा भडीमार जो होतोय तो आपण थांबवू शकतोय का? स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नक्कीच नाही. स्वातंत्र्यासाठी निर्णय क्षमता आणि निर्णय निभावण्याची कुवत असावी लागते. हक्कांसोबत जबाबदारी पण येते ह्याची जाण हवी. कौटुंबिक आणि सामाजिक बांधिलकीचं भान असायला हवं. जाहिरातबाजीचं हे युग आहे. जाहिरातीत वास्तव असतं का? आपण त्याच्या आहारी जातोय का? हा सुद्धा विचार करायला हवा. माझं स्वातंत्र्य महत्वाचं, पण त्याचबरोबर इतरांचं पण स्वातंत्र्य तेवढंच महत्वाचं असतं. माझ्या वागण्याने मी इतरांना त्रास देतोय का? आनंदी राहण्याबरोबर मला जर आनंदी राहायचं आहे तर त्या आनंदी राहण्याबरोबर आजूबाजूच्यांना पण आनंदी राहून देणं हे गरजेचं असतं की नाही? तुम्ही स्वातंत्र्याकडे कसं बघता? तुमच्या अर्थी किंवा तुमच्या मते स्वातंत्र्याचा अर्थ काय? स्वतःशी जरूर जरूर विचार करून पहा. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.